नाशिक मनाबाच्या प्रभाग क्रमांक वीसमधील नाशिक रोड परिसरातील सिंधी कॉलनी येथे नाशिक पूर्व नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नाने व माजी नगरसेवक संभाजी मोरुसकर व अंबादास पगारे यांच्या पाठपुराव्याने सी सी टी यंत्रा कार्यान्वित करण्यात आली असून आमदार ॲडव्होकेट राहुल डिकले यांच्या हस्ते या यंत्रणेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे सामाजिक सुरक्षा आणि महिलांची सुरक्षा लक्षात घेऊन या परिसरात सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करावी अशी मागणी स्थानिकांनी केली के होती त्याची दखल घेऊन आमदार अॅडव्होकेट राहुल डिकले यांनी इथे सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित केली आहे यावेळी आमदार अॅडव्होकेट राहुल डिकले माजी नगरसेवक संभाजी मुरुसकर माजी नगरसेवक अंबादास पगारे यांच्यासह यश विजय आमेसर रोशन आमेसर बीना आमेसर खुशबू आमेसर दीपिका भोजवानी राजन दलवानी सविता दलवानी संजय वासवानी जशनीश भोजवानी व सिंधी कॉलनीतील स्थानिक नागरिक तसेच महिलांची उपस्थिती होती जेव्हा मी बोरुसकर साहेबांशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की आपल्याला सीसीटीव्ही बसवता आले तर ते सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ते, ते महत्वाचे असतील आणि मला आपल्या दलवानी ताईंचे पण बरेच फोन येऊन गेले की आमच्या भागात सीसीटीव्ही कधी बसवत आहात तर तो जवळपास सहा आठ महिन्यांनी आज तो योग आला आहे आणि नेमकी उद्या आचारसंहिता आहे त्याच्यामुळे आज हा कार्यक्रम घेणं महत्वाचं होतं त्याच्यामुळे जेवढा मोरुस्कर साहेबांनी फॉलोअप घेतला तेवढाच दलवाणी ताई आमच्या गाराणीताई यांनी पण फॉलोअप घेतला आणि आता आपल्या सर्वांना माहिती की महाराष्ट्र शासनाचा अल्पसंख्याक म्हणजे मायनॉरिटीसाठी निधी असतो आता आपल्याकडे कोणी मुस्लिम नाही आहे परंतु सिंधी समाज असेल आपला पंजाबी समाज असेल हा मोठ्या प्रमाणावर आहे त्याच्यामुळे दे आपले जर काही कामं असतील तर मला सांगा त्या निधीतून आपलं पाहिजे ते काम नक्कीच धरता येईल नक्कीच करता येईल आपल्या इथल्या महिला मंडळ जे आहे ते ॲक्टिव्ह असतं परंतु सर जिथे महिला मंडळ ऍक्टिव्ह असते तिथे प्रगती जोरात होते आणि सगळीकडे त्यांचं लक्ष असतं त्याच्यामुळे एक चांगली कॉलनी म्हणून नाशिक रोडला आपल्या कॉलनीची ओळख आहे आणि ती अजून मोठी करण्यासाठी जर माझं काही आपल्याला का मदत झाली तर मी ते माझं भाग्य समजेल नमस्ते मी संजय हरीश वासवानी सिंधी कॉलनी राहणार पहिल्या धन्यवाद करू आमदार जी का हमारे नगर सेवक जी मोरूकर सर हमारे पगारे साहब और चेयरमैन राजन सर बच्चू महल और सबको धन्यवाद करना चाहूँगा कि ये जो प्रोग्राम रखा सी सी टी वी कैमरा का ये इतना बेनिफिशियल है कॉलोनी के लिए बच्चों के लिए महिलाओं के लिए एक सुरक्षित होता है ये सब चीज़ें और सब ये, ये फंड्स मतलब जो किया है जो आज कॉलोनी के लिए सब लोगों ने उनका मैं आभार मानता हूँ और धन्यवाद कहता हूँ नमस्ते मैं पहले शुक्रिया अदा करूँगी मेरा नाम ज्योति गारानी है मैं पहले हमारा आमदार से तो राहुल साहब डिगले का दिलों से शुक्रिया अदा करूँगी हमारे नगर सेवक साम्भा मोरूसकर जो हमारे हमेशा सहायता के लिए तैयार रहते हैं कोई भी हमको आधी रात को भी कुछ काम पड़ा हम बेझिझक लेडीज़ उनको फ़ोन करके बोलते हैं और हमारा चुटकियों में काम हो जाता है हम उसका बहुत दिल दिलों से शुक्रिया अदा करते हैं तो पिछले पंद्रह सालों से हमको कुछ भी रिक्वायरमेंट हुई तो हम साम्भा मोरूकर को बेझिझक फ़ोन करके उसको हमारा जो रिक्वायरमेंट है वो बताते हैं और वो हमारी जो भी रिक्वायरमेंट है वो पूरी करते हैं तो इसलिए हम ये जो सी सी कैमरा का है उसके लिए भी हम लोगों ने उसको रिक्वायरमेंट दिया था जो कॉलोनी में कोई भी बच्चा है लेडीज़ है एनी टाइम भी कुछ भी हो सकता है तो इसके लिए उन्होंने हमारे सुरक्षा के लिए सी सी कैमरा का रिक्वायरमेंट हमारी पूरी की उसके लिए हम दिलो जान से उसका शुक्रिया अदा करना चाहते हैं थैंक यू